कुठे ना कुठेतरी अडकलेलं होतं कुठे ना कुठेतरी पूर्ण ओले होऊन भिजून गेलो होतो आणि एकंदरच कालचं वातावरण आपण पाहत होतो जणू काही सरकार आहे नाही आहे शासन प्रशासन मुंबई महानगरपालिका आहे नाही आहे हे उत्तर द्यायला कोणी सरकारकडून रस्त्यावर नव्हतं ठीक आहे ट्विटरवर टीवट्यू करायला खूप सोपं असतं काही काही लोक ते करत बसतात पण महत्वाची गोष्ट म्हणजे कालचा पाऊस हा काही ह्या महिन्यातला पहिला पाऊस नव्हता आपल्याला आठवत असेल मे च्या पहिल्या आठवड्यात मुंबईत पाऊस पडून गेला तेव्हाही माझ्याकडची चित्र आहेत हे आपल्याच माध्यमातून लोकांसमोर आलेलं साकीनाका वगैरे पूर्णपणे भरून गेलं होत तसंच हे अंधेरी सब्बे आणि हे साकीनाक हे दोन चित्र आहेत मागच्या आठवड्यात दोन्हीकडे जो पाऊस होऊन गेला तिथे मुंबईत कधी नाही असं हे चित्र आपल्याला बघायला मिळालं आम्हाला म्हटलं ठीक आहे चला पहिला पाऊस आहे मुंबई महानगरपालिका ह्याच्यातून काहीतरी शिकेल हे जे शासन आहे राज्य सरकार हे काहीतरी शिकेल काहीतरी धडा घेईल आणि मुंबईकरांना पुढचा पावसाळा थोडा आरामाचा करून देईल पण काल जे दिसलं एकंदर पाऊस लागल्यानंतर अनेक ठिकाणी आपण पाहिलं की पाणी तुंबलं होतं आणि म्हणून काल संध्याकाळीच मी ठरवलं की आज ही पत्रकार परिषद घ्यायची आणि मुंबईकरांच्या वतीने एक प्रमुख मागणी राज्य सरकार की मुंबईमध्ये ज्यांच्या ज्यांच्या घरात पाणी गेलं असेल मुंबईमध्ये ज्यांच्या ज्यांच्या दुकानात पाणी गेलं असेल त्यांना रितसर सरकारी तिजोरीतून मुंबई महानगरपालिकेच्या नाही कारण तिथं तुम्ही खाली केलीच आहे सरकारच्या तिजोरीतून नुकसान भरपाई ही देण्यात यावी ही आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची मागणी आहे मुंबईकरांची मागणी आहे कारण कालचा जो गोंधळ उडाला हा काही नुसतं पावसामुळे नाही तर सरकारचा अपय ते जे मुंबई महानगरपालिका गेले तीन वर्ष मुख्यमंत्री कार्यालयातून चालत खाते ह्या कार्यालयातून चालत कालच चा अपयश हे पूर्णपणे त्यांचं आहे एकंदरच आपण पाहिलं असेल तर गेल्या दोन तीन वर्षांमध्ये भ्रष्टाचार हा असाच सुरू आहे पहिलं म्हणजे जर उदाहरण घेतलं तर मागच्याच वर्षी आपण पाहिलं असेल छत्रपती शिवरायांचा पुतळा हा आठ महिन्यात पडला म्हणजे उभारला त्यांनी एकदम वेगळ्या थाटात त्याचं उद्घाटन वगैरे केलं मोदी साहेबांना आणलं आणि तोच पुतळा आठ महिन्यात वाऱ्याचं कारण देऊन पडला भ्रष्टाचार होता की नव्हता कारवाई कोणावर झाली की नाही झाली कोणी पुढे आलं की नाही आलं हे मला माहित नाही पण आम्ही पाहायला गेलो तेव्हा नाटक करायला काही लोक तिथे होती पण तसंच गेले दोन वर्ष मी जे सातत्याने आपल्या समोर मांडत आणि आपल्या माध्यमातूनच मांडत आहे रस्त्याचा घोटाळा तो रस्त्याचा घोटाळा काल आपल्याला जाणवायला मिळाला असेल बँड्रा वेस्ट असेल दहिसर असेल बोरिवली असेल अंधेरी असेल अनेक मुंबईमधले जिथे जिथे कामं खोदून ठेवलेली आहेत मुंबई महानगरपालिकेने ह्या भाजपच्या सरकारच्या आदेशावर खोदून ठेवलेलं आहे आणि होय भाजपच्याच आदेशावर खोदून ठेवलेलं आहे कधी नाही असं दृश्य दिसलं की मुंबई महानगरपालिका ह्यावेळी अनेक वर्षात नसेल अशी तयार नव्हती पावसासाठी आज जी काही कारण येतात म्हणजे काल कुठे कुठे फ्लडिंग झालं तर आपल्याला पाहायला मिळालं असेल मंत्रालयाच्या बाहेर जे कधीही नाही कुठे पाणी तुंबायचं तिथे झालं ब्रिज कॅन्डी इथे नवीन रस्ता झाला होता तो रस्ता खचला लगेच मी जायच्या आधी मग त्यांनी काय ते परत ऍसफॉल्ट वगैरे केलं पण रस्ता खचतोच कसा हिंद माता जंक्शन आणि गांधी गांधी मार्केट या दोन्ही ठिकाणी आम्ही तीन वर्षापूर्वी आपल्याला आठवत असेल दोन हजार बावीस साली गांधी मार्केट असेल किंवा हिंद माता जंक्शन असेल हे दोन्ही मुक्त करून दाखवलं होतं आणि काल याच लोकांनी ते सगळे एरिया बुडवून दाखवलं पाणी तुंबायलाच नाही पाहिजे होतं पण काल मी गेल्यानंतर आपण अनेक लोक माझ्यासोबत होतात मी गेल्यानंतर तिथे पंप येत ये होते ते पंप आधीपासून असायला पाहिजे होते तिथे नंतर आपल्या तिथे उभं राहिल्यानंतर पंधरा मिनिटानंतर डिझेल आलं आणि डिझेल भरायला सुरू झालं होतं आणि मग डिवॉटरिंग सुरू झालं होतं एकंदर प्रशासन आहे तरी का या राज्यामध्ये सरकार तरी आहे का कारण सरकार आणि प्रशासन आपण पाहतोय शासन प्रशासन दोन्ही मजा मस्तीत व्यस्त आहे सगळीकडे फोडाफोडीचं राजकारण असेल घाणेडं राजकारण असेल हा जिल्हा मला पाहिजे तो जिल्हा तुला देतो ह्याच्यात व्यस्त आहे पण कुठेही काम होताना दिसत नाही ब्रिज जसं झालं नरिमन पॉईंट झालं काल आपण पाहतोय मंत्रालय झालं हिंद झालं अनेक ठिकाणी पाणी असं तुंबलं होतं जिथे आधी कधी तुंबायचं नाही आणि मग ह्याला नेमकं जबाबदार कोण तर मी अर्थातच भ्रष्टनाथ शिंदे ह्याना जबाबदार धरीनच कारण त्यांचा भ्रष्टाचार हा सगळीकडे दिसायला लागलेला आहे आत्ता आज कारण महापालिकेने दिलं की ते काय स्ट्रॉमोटर ड्रेनमध्ये कचरा साचला होता आणि तो काढला गेला होता जबाबदारी होती कोणाची कर, मुंबईकरांना तुम्ही लादणार का तर अदानीला तिथे देवणार डम्पिंग ग्राउंड साफ करून पाहिजे बीएससी तुम्ही बंद करताय काल पाण्याची आपण हालत पाहत आहोत अंधेरी सब्वे पहिल्या पावसात तुंबून गेला दुसऱ्या पावसात तुंबून गेला तिसऱ्या पावसात तुंबून गेला साकीनाक्याचे हो हाल झालेले आहेत आणि हे सगळं होत असताना मग आपण पाहतो एकंदरच संपूर्ण महाराष्ट्रात जे काही हाल शेतकऱ्यांचे झालेत काल पुण्यात जे हाल तिकडच्या नागरिकांचे झाले पुन्हा सोलापूर हायवे पूर्ण भरून गेला होता ह्याच्यासाठी जबाबदार हे भाजपचं सरकार आणि भ्रष्टनाथ शिंदे यांचा भ्रष्टाचार आहे म्हणून ही माझी मागणी राहील प्रामुख्याने मागणी राहील की पहिलं काम या सरकारने जे केलं पाहिजे ते लगेच पंचनामे करून मुंबईकरांना असेल पुणेकरांना असेल जिथे जिथे नुकसान झालंय तिथे आम्हाला नुकसान भरपाई तुम्ही दिलीच पाहिजे कारण नुकसान भरपाई ही आता नागरिकांचा हक्क झालाय कारण गडबड तुम्ही केली होती राज्य सरकार म्हणून केली होती गेल्या दोन अडीच वर्षामध्ये तीन वर्षामध्ये आम्ही पाहतोय जी मुंबई महानगरपालिका आम्ही अनेक कामं करायचो तरी देखील एफ डी ब्याण्णव हजार कोटीपर्यंत मुंबईकरांचे वाचून ठेवले होते वेगळे वेगळे प्रोजेक्टसाठी ती तुझे तुम्ही खाली केली अडीच लाख कोटीचा डेफिसिट निर्माण केलेला आहे हा पैसा गेला कुठे ह्याचं उत्तर देणार तरी कोण हे भाजपनी देणं गरजेचं आहे आणि दुसरं उत्तर भाजपनी देणं गरजेचं आहे ते म्हणजे काल मेट्रो तीन म्हणजे जी अॅक्वा आहे जी खरोखर ऍक्वा झाली होती काल मग वेगळी वेगळी कारणं आली मला वाटतं काही पत्रकारांसोबत धक्काबुक्की देखील झाली बरोबर आहे ना तिथे गेल्यानंतर पाहायला मिळालं की सतरा की अठरा दिवसापूर्वी जे जा उद्घाटन झालेलं तिथे भिंत कोसळली आता काय सांगते मेट्रो की ती टेम्पररी भिंत होती मग ती काय कोसळायला तुम्ही उभी केली होती सीपेज होतं पाण्याचं सीपेज नाही त्याला सीपेज नाही बोलत पाणी फुटून ते भिंत फोडून बाहेर आलं होतं आणि तिसरी गोष्ट म्हणजे जी कंपनी हे टनलिंग करत होती किंवा आहे त्याचं नाव डॉगेस सोमा आहे ही डॉगेस कंपनी ही टर्कीची कंपनी आहे मग चलिबीला जसं तुम्ही एअरपोर्ट मधून काढून टाकलेलं आहे तसं मग ह्या कंपनीला का नाही काढलं काल या कंपनी हे मुद्दामून केलं का आपल्या देशाला धोका निर्माण करण्यासाठी मुंबईला धोका निर्माण करण्यासाठी अनेक आता वेगळ्या वेगळ्या गोष्टी ह्या टनलबद्दल कानावर येतात मला मला कोणीतरी आज सांगत होतं की रेल्वे कमिशनर सेफ्टी कमिशनरचा रिपोर्ट होता ज्याची आता बदली झाली त्यांनी रिपोर्ट दिला होता की सात सातशे अठरा क्रॅक्स या टनलमध्ये गेलेत मग तरी देखील तुम्ही उद्घाटन कसं केलं हे चित्र फार भयानक आहे आणि हेच जर हाल आत्ता आपले असे झाले असतील जिथे भाजप शासित बीएमसी आहे तुम्ही लक्षात घ्या आणि मी हमखास तुम्हाला सांगतो जर भाजपनी मुंबई महानगरपालिका असेल पुणे महानगरपालिका असेल ठाणे देखील काल काय हाल झालेत हातात घेतली तर आपले हाल हे असेच होणार ह्या शहराचे हाल असेच होणार कारण फक्त आणि फक्त त्यांचं काम एकच आहे भ्रष्टाचार भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचार नाही मला सांगा ना तुम्ही कृष्णाजी तुम्ही मला सांगा पहिली गोष्ट म्हणजे काल काही पहिला पाऊस नव्हता तरी देखील पंप चालू नाहीत सफाई पूर्ण झालेली नाहीये अनेक ठिकाणी तुम्ही वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवर जा ईस्टर्न एक्सप्रेस हायवेवर जा किंवा कुठच्याही गल्लीत जा गटारेतून तो जो गाळ काढला होता तो तसाच बाजूला ठेवला होता मग हे कॉमन सेन्स आहे ना की तो परत त्याच्यात जाणार आहे मग महापालिका कारण देऊच कसे शकतं आणि भाजप शासित महानगरपालिका आता जी आहे मुख्यमंत्री कार्यालयातून चालणारी श्रेय घ्यायला तुम्ही सगळीकडे पुढे असता पण रस्त्याचा घोटाळा जो मी बोलत आहे खड्डे का, जे पडलेले आहेत नालेसफाईची झाली झाली नाहीये जो कचरा का काढला आहे गटारातून तो कचऱ्याच्या ठिकाणी नेलं नाही विलगीकरण झालं नाही आहे कर लावेल तुम्ही आमच्यावर पुढे असताना मग आता जो दोष आहे दोषी आहात ना तुम्ही चला तर नुकसान भरपाई द्या मुंबईकरांनी पुणे पुन्हा तुम्ही पाहिलं पाहिजे होतं परवाकडे सिंहगड रोड पूर्ण भरून गेलं होतं रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंटच्या नावाखाली जे काम चालू आहे एवढं भयानक काम चालू आहे तिथे मला वाटतं अकरा मंदिर आणि चार रस्ते देखील पाण्याखाली जाणार ज्यामध्ये पूर्ण प्रोजेक्ट होईल तिथे mm -hmm. मेट्रोची जी कामं चालू आहेत त्याच्यामुळे देखील पाणी भरायला लागलेलं ला आहे पूर तिसऱ्यांदा आता तीन वर्षात लागोपाट यायला लागलेला आहे ला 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 दोषी कोण आहे तर भाजपचं सरकार आहे आता कोऑर्डिनेशन म्हणजे त्या तिघांमध्ये नव्हतं की महानगरपालिकेच्या यंत्रणेमध्ये नव्हतं हा थपका पहिला तुम्ही राजकीय नेतृत्व करता कशासाठी त्या पदावर बसल्यात कशासाठी आम्हाला आठवतं आमची जेव्हा पाच पंचवीस वर्ष महानगरपालिकेत सत्ता होती तेव्हा वीस वर्ष भाजप देखील आमच्या सोबत होतं मोठ्या मोठ्या कमिटीवर ते पण बसले होते इम्प्रुवमेंट असेल शिक्षण असेल बीएसटीची कमिटी असेल ते पण आमच्याबरोबर वर वीस वर्ष होते त्याच्यात मग पाच वर्ष आम्ही एकटे असताना ते राज्य सरकार आणि केंद्र सरकारच होते नगरविकास खातं त्यांच्याकडेच होतं तरी देखील आम्ही जेव्हा मान्सून पूर्वीच्या बैठका घ्यायच्या साहेब स्वतः देखील घ्यायचे त्याच्यात डेंग्यू मलेरिया वाढू शकतो का त्याच्यावर काय आपण नक्की नियोजन त्याचं केलं पाहिजे ते कसं आटोक्यात आणायचं तुमचे हॉस्पिटल्स आणि प्रायमरी केअर सेंटर्स तयार आहेत का कारण साधारणपणे फिवर क्लिनिक हे घ्यायला लागतात पावसाळ्यामध्ये सर्दी खोकला हा वाढतो मग शाळा सुरू होणार असेल तर त्याचं फवारणी फॉगिंग कसं करायचं ह्या सगळ्या गोष्टी असतात मग मुंबईमध्ये साधारणपणे सोळा ते सतरा एजन्सी आहेत रेल्वेपासून सगळे त्यांना सगळ्यांना एका टेबलवर आणायला लागतं कुठे पाणी भरू शकतं पाणी भरणार हे निश्चित आहे कारण तुम्हाला कुठे ना कुठे तरी कामं सुरू असतात कुठे पाणी भरू शकतं पण तिथे किती पंप लावले पाहिजेत हे सगळी यादी होती का यावेळी कुठेच नाही आली आणि हे जे सांगतात ना की पावसाळा थोडा लवकर आला मला वाटतं सात कि आठ तारखेला पण पाऊस पडून गेला होता साधारणपणे मागच्या आठवड्यात पाऊस पडून गेला होता दहा बारा तारखेला सगळं काही होतं आणि रेड अलर्ट जेव्हा तुम्हाला येतं तेव्हा तुम्ही पंप नाही लावू शकत मयुरेशी तिथे बाजूलाच राहत होते त्यांच्या बाजूनी पण टनलिंग झालेलं आहे बघा तुम्ही कसं काय माझी मागणी हीच आहे माझी मागणी हीच आहे की डॉगस कंपनीला देखील काढलं पाहिजे आणि दुसरी गोष्ट म्हणजे अॅक्वलाईनचं झालेलं आहे त्यात हलगर्जीपणा होता मुद्दा म्हणून हे केलं होतं मुंबईला धोका निर्माण करण्यासाठी की काय कारण सतरा दिवशी जर उद्घाटन झालं असेल मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सगळं काही चेक केल्याशिवाय उद्घाटन करू देत नाही खास करून मुख्यमंत्र्यांना एखादी गोष्टीचं उद्घाटन करत असताना ओसी पासून फायर सर्टिफिकेट सगळं काही आहे ना तरच तुम्हाला मुख्यमंत्री म्हणून उद्घाटन करायला मिळतं साधारण प्रोटोकॉलला फॉलो केला जातो पण मग अशा गोष्टीचं तुम्ही उद्घाटन करता का जिथे फीत कापून चला मोकळे झालो आम्ही आणि मग सतरा दिवसात ते कोसळत गेल्या दोन वर्षात मुंबई महानगरपालिका आपण पाहतोय कोसळत चाललेली आहे पैसे काढले जातात कॉन्ट्रॅक्टरच्या घशात घातले जातात पाच मोठ्या कॉन्ट्रॅक्टरना दिले गेले होते भ्रष्टनाथ शिंदेनी कधी का पाणी केली परवाच केली ना पाणी एक दिवसापूर्वीच केली ना नालेसफाईची पाणी मला वाटतं कार्पेट ग्रीन कार्पेट यावेळी नव्हतं म्हणून जरा पाणी जास्ती वाढलं मी जिथे होतो तिकडचं पाणी नाही तुमलं पण मुंबईतलं तुमलं आणि मी त्यांना उत्तर देत नाही कारण काय मला खूप सहानुभूती त्यांच्याबद्दल त्यांना सरकारमध्ये बाजूला ठेवलं क्रिकेटमध्ये बाजूला ठेवलं मला वाईट वाटतं त्यांच्याबद्दल मी त्यांना जास्त उत्तर देत नाही पण मुख्य गोष्ट हीच आहे की भ्रष्टनाथ शिंदे आणि भाजपने हे उत्तर द्यायला पाहिजे की मुंबईचे हाल का केले तुम्ही गृहमंत्री अमित मुझे लगता है ये सारे बयान इधर उधर के ठीक है लेकिन मुझे मुंबई है वो भाजपा ने मुंबई के ऐसे हाल क्यों कर रखे भाजपा को मुंबई के बारे में इतना मन में द्वेष क्यों है भाजपा महाराष्ट्र को क्यों खत्म करना चाहती है क्योंकि आज भी हजारों हेक्टर पे बारिश से नुकसान हुआ है क्यों मदद नहीं गई उनके किसानों को आज भी मुंबई हो थाना हो पुना हो आ, बहुत सारे शहरों में हाल ऐसे ही खराब होते जा रहे हैं क्यों नहीं मदद मिल रही हमारे शहरों को मैं यही पूछना चाहता हूँ बाकी इधर उधर की बातें करते रहे प्रकरण समोर येत ते म्हणजे कॅबिनेट मंत्री संजय शिरसाट यांच्या मुलावरती एकाच त्यांच्या पत्नीने आरोप केले की माझ्या मानसिक छळ करत होते आणि धमक्या देत आहेत आणि त्यामधली एक महत्वाची धमकी म्हणजे असं देखील म्हणले की माझे वडील हे भविष्यामध्ये मंत्री होणार आहेत आणि ते एकनाथ शिंदेच्या राईट हँड आहेत मला वाटतं ह्याच्यात थोडी मी माहिती घेऊन जास्त बोलीन कारण मला आजचा हा जो मुद्दा आहे महत्वाचा आहे मी जी मागणी करतोय ती मुंबईकरांसाठी असेल पुणेकरांसाठी असेल ठाण्यासाठी असेल जिथे जिथे नुकसान झालंय ते आम्हाला नुकसान भरपाई पाहिजे नाही जाऊ दे मला काय ते त्यांच्यावर बोलायचं नाही कारण आर्टिस्ट वेगळे वेगळे गोष्टी करत असतात त्यांचा तो अधिकार आहे आमच्यावर बोलण्याचा अधिकार आहे यावेळी पण काही वेगळे आर्टिस्ट बनू शकतात पण मला वाटतं आता आपल्या सर्वांना माहिती आहे की भाजपावर आमचा कोणाचाही मुंबईकरांचा तर विश्वास नाहीच आहे त्यांचा फोटो प्रधानमंत्री महोदयांबरोबर आहे क्रिसमसची पार्टी करताना माझ्यासोबत कुठे क्रिसमस ची पार्टी केली पीएम साहेबांसोबत केली पण मुळात तुम्हाला हेच सांगतो ना मी पहिली गोष्ट म्हणजे आम्ही जे प्रश्न विचारतोय सत्तेत कोण आहे सत्ताधारी विरोधकांना प्रश्न विचारतात आणि श्रेय घ्यायला फीत का पहिले तुम्ही जिथे पुढे असता तिथे मग जे काही चुकतं तिथे मान्य करून चूक दुरुस्त करायला पण पुढे या तेवढी हिंमत आमच्यात होती शंभर टक्के झाली पाहिजे आणि हेच मी सांगते भ्रष्टनाथ शिंदेच्या कारभारात हे सगळे घोटाळे झाले असतील रस्त्याचं असेल नालेसफाईचं असेल सगळं ते असेल तर भ्रष्टनाथ शिंदेवर पण ती कारवाई झाली पाहिजे शेवटचा प्रश्न आता तुम्हाला सांगू का सुरुवात जर करायची झाली तर महाराजांच्या पुतळ्यापासून केली पाहिजे म्हणजे जलपूजन केलं ते तर वेगळंच ते तर दिसतच नाहीये ते मुंबईकरांना त्यांनी फसवलंच भाजपने त्याच्यानंतर तो सिंधुदुर्गात पुतळा लावला तिथे देखील भ्रष्टाचार केला मग गणवेशात भ्रष्टाचार केला यांच्या आधीच्या मंत्र्यांनी तर देऊन गणवेश मिळालेत की नाही हा प्रश्न आहे आणि मग धड्याचा प्रश्न आहे तो म्हणजे तुम्ही विचार करा जे महाराजांच्या पुतळ्याला सोडत नाहीत जे लहान मुलांच्या गणवेशाला सोडत नाहीत त्यांच्याकडून काय धडे घ्यायचे आम्ही